नमस्कार मित्रांनो, आज आपल्याला नाही का त्रिकोणी संख्या हा घटक अभ्यासायचा आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर ही विनंती आहे की सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, त्रिकोणी संख्या त्रिकोणी संख्या म्हणजे काय आपण सर्वप्रथम पाहूया. अशी संख्या की ती त्रिकोण नाही का तयार करते, त्या संख्येला त्रिकोणी संख्या म्हणतात. त्याच्यावरील प्रश्न कसे विचारले जातात बघा. खालील त्रिकोणी संख्या कोणती? क्वेश्चन क्वेश्चन मार्क पाच, दहा, वीस आणि चाळीस. त्रिकोणी संख्या म्हणजे कसे असते बघा. आता हे जे ऑप्शन दिले तुम्हाला, आता पाचचा विचार करणार आहोत. पाचच्या दुप्पट करा, दुप्पट जी संख्या येणार आहे, आता पाचच्या दुप्पट किती आलं? दहा. दहाचे अवयव आहेत ना बघा, पाचच्या दुप्पट करतो मी, किती आली? दहा. दहाचे अवयव जे आहेत ते नाही का ते क्रमागत असायला हवेत. पाचचे अवयव, पाचच्या दुप्पट किती आली? दहा. ए दहाचे नाही का अवयव जर पाडले आपण तर किती येणार आहेत? दोन गुणाकारमध्ये पाच येणार आहे. मग पाच दोन्ही किती? दहा. हे क्रमागत आहेत का? नाही. बरं, आता दहाचा विचार करूया. आपण काय करायला लागलो, त्रिकोणी संख्या ह्या चार ऑप्शनपैकी कोणती आहे आपल्याला शोधायची आहे. दहाच्या दुप्पट किती रे? वीस. आता वीसचे नाही का काय अवयव आहेत बघा, चार गुणिले पाच कॉमा दहा गुणिले दोन. ओके, अशा प्रकारे नाही का पुन्हा वीस गुणिले एक ही अवयव असणार आहेत. पण ह्याच्यामध्ये क्रमागत अवयव आहेत की चार गुणिले पाच, चार झाल्याच्या नंतर संख्या कोणती असते? पाच. पाच चौक वीस किंवा चार पंचे वीस. क्रमागत अवयव आहेत तर ती संख्या नाही का त्रिकोणी संख्या असते बघा. समजतंय तुम्हाला? त्रिकोणी संख्या ओळखाय जर सांगितले तर अशा प्रकारे ओळखायची. आता वीसचा विचार करूया. वीसच्या दुप्पट किती रे? चाळीस. चाळीसचे क्रमागत अवयव नसणार आहेत बघा. दहावी चौक चाळीस किंवा वीस दोन्ही चाळीस. ओके, अशा प्रकारे आठा पंचेचाळीस हे क्रमागत अवयव आहेत का बघा. इथं पाच आहे, इथं आठ आहे, हे क्रमागत नाही. इथं दहा आहे, इथं चार आहे. क्रमागत म्हणजे काय? आता बघा, चार झाल्याच्या नंतर पाच आलं, यांचा गुणाकार आहे का ते नाही का संख्येच्या दुप्पट आली पाहिजे, म्हणजे दुपटीचा म्हणजे गुणाकार नाही का दुप्पट आली पाहिजे नाही का. दहाची दुप्पट वीस केली म्हणजेच गुणाकार नाही का क्रमागत अवयवांचा पाहिजे, ती त्रिकोणी संख्या दर्शवते. आता हे झाल्याच्या नंतर बघा, त्रिकोणी संख्या पहिली काय आहे? एक आहे. दुसरी काय आहे? दुसरी आहे बघा तीन. ओके, आता ह्यांच्यामध्ये फरक जर पाहिला, तीन आणि एकमध्ये फरक तर कितीचा आहे? दोनचा. दोन झाल्याच्या नंतर कोणती येणार आहे? तीन. मग तीन याच्यामध्ये ॲड करा म्हणजे सहा. तीन झालं, आता कशाची बारी आली? चारची. चार सहामध्ये ॲड करा म्हणजेच दहा. हा चार झाला, आता पाच ॲड करा, पाच दहामध्ये ॲड केलं तर पंधरा. पाचची बारी झाली, आता सहाची आली, पंधरामध्ये नाही का सहा ॲड करा म्हणजे एकवीस. मला सांगायचं काय डॅश डॅश डॅश. अशा प्रकारे नाही का त्रिकोणी संख्येचा क्रम चालू राहतो बघा, एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस ह्या त्रिकोणी संख्यात. आता त्रिकोण कसा तयार करतोय बघा. आता मी दहा संख्या निवडली, ओके, दहा संख्या घेतो, कसा त्रिकोण तयार करते. ए दहा मित्रांनो ही त्रिकोणी संख्या आहे, मला त्याचा पाया शोधावा लागणार आहे अगोदर. मग दहाची दुप्पट करा, दहाची दुप्पट किती आली? वीस आली. वीसच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कोणती रे? सोळा. सोळा आली ना, सोळाचं वर्गमूळ किती रे? सोळाचं वर्गमूळ घ्या, किती आलं? चार. म्हणजे दहा ही त्रिकोणी संख्या असताना त्याचा पाया किती असणार आहे? चार. आता बघा मी त्रिकोण तयार करून दाखवतो. आता मी इथं चार पॉईंट घेतले, एक, दोन, तीन आणि चार, म्हणजे चार झिरोने सांगतो तुम्हाला. आता नंतर तीन घ्या, एक, दोन आणि तीन, नंतर दोन घ्या, एक, दोन, नंतर एक घ्या. बघा हे अशा प्रकारे नाही का त्रिकोण तयार झाले बघा, असा त्रिकोण तयार झाला आहे. ओके, तुम्ही जर नाही का हे शून्य जर मोपले तर काउंट काउंटिंग किती दहाच आली पाहिजे बघा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा. समजतंय? म्हणजे दहा ही काय आहे? त्रिकोणी संख्या आहे. त्रिकोणी संख्या दहा असताना त्याचा पाया किती आहे रे? चार आहे. बघा ना पाया एक, दोन, तीन, चार, कसंही मापा, एक, दोन, तीन, चार, एक, दोन, तीन, चार. ओके, अशी नाही का बेसिक कन्सेप्ट आहे त्रिकोणी संख्येची. आता त्याच्यावर नाही का प्रकार कसे आहेत आपण वन बाय वन पाहूया. आता पुढला प्रकार कसा आहे बघा. पुढला प्रकार असा मित्रांनो, अकरा पाया असलेली त्रिकोणी संख्या कोणती? बेस किती दिला आहे तुम्हाला? अकरा, आणि ती त्रिकोणी संख्या कोणती असणार आहे? मग काय करायचं आपल्याला बेसिकली जर पाहिलं त्याचा फॉर्म्युला आहे एन कंसामध्ये एन अधिक एक छेदामध्ये दोन, जे की नैसर्गिक संख्येच्या बेरजेचा फॉर्म्युला बघा, आणि तोच फॉर्म्युला नाही का त्रिकोणी संख्या. आता पाया तुम्हाला अकरा दिला आहे, आता आपण हा फॉर्म्युलाच वापरणार आहेत पण लिहिणार नाहीत, वेळ वाया घालणार नाही. म्हणजेच काय करणार आहे, पाया अकरा आहे, ह्या का अकरा, इथं अकरा लिहिले, इथं अकरा गुणिले यांच्या जागी अकरा आणि एक किती बारा, छेदामध्ये किती रे दोन, दोनने बाराला भाग द्या, सहाचा आला, अकरा सखी सहासष्ट. म्हणजे अकरा पाया असलेल्या असलेल्या त्रिकोणी संख्या कोणती आहे रे? ती आहे सहासष्ट. समजतंय? आता अशा प्रकारे हे उदाहरण आहे, अकरा पाया असलेल्या त्रिकोणी संख्या कोणती. तर आता ह्यो फॉर्म्युला नाही का, ह्या फॉर्म्युलाद्वारे सोडवलं जातं. आता मी पुढे नाही का फॉर्म्युला आपल्याला लिहायचा नाही, वेळ वाया घालायचा नाही. बघा मी कसं सोडणार डायरेक्ट. आता मी तुम्हाला जर विचारलं इथं नाही का तेरा नाही का बेस घेतला तुम्ही, पाया काय तेरा घेतला आणि त्या तेरा पाया असणारी त्रिकोणी संख्या कोणती, मी काय करणार तेराच्या पुढील संख्या घेणार चौदा, छेदामध्ये काय करणार दोन. फॉर्म्युला हाच आहे पण वेळ वाया घालायचा नाही. पुढील संख्या तेराच्या पुढील संख्या चौदा, छेदामध्ये दोन, बेसती किती चौदा, मग तेर सखी अठ्ठ्याहत्तर, तेरी सती एक्क्याण्णव. समजतंय? तेरा पाया असणारे असता असताना त्रिकोणी संख्या कोणती असणार आहे एक्क्याण्णव. आता नेक्स्ट प्रकार पाहूया.
पुढील प्रकार बघा, एकवीस पाया असतानाही त्रिकोणी संख्येच नाही नाही एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती? आता बघा, अगोदर जे पाहिले पाया दिलता आपल्याला, आता इथं आणि त्रिकोणी संख्या शोधायला सांगितली होती. इथं काय दिलेलं आहे, एकवीस या त्रिकोणी संख्येचा पाया किती, म्हणजे आपल्याला एकवीस ही त्रिकोणी संख्या दिलेली आहे आणि पाया शोधायचं. काय करायचं, जी संख्या तुम्हाला दिलेली त्रिकोणी संख्या त्याची काय करायची, दुप्पट करायची. एकवीस दिलेली आपल्याला, त्याची मित्रांनो दुप्पट करायची. बघा एकवीस गुणिले दोन, एकवीस दोन्ही किती रे, बेचाळीस. ओके, जी त्रिकोणी संख्या दिली तुम्हाला पाया विचारला त्याची दुप्पट करायची, किती आली, बेचाळीस. बेचाळीसच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कोणती? पूर्ण वर्ग संख्या म्हणजे काय, कोणत्या तरी संख्येचा वर्ग आहे. बेचाळीसच्या अलीकडील छत्तीस आहे बघा पूर्ण वर्ग संख्या, बघा छत्तीस आहे. मग छत्तीसचं वर्गमूळ किती रे, छत्तीसचं वर्गमूळ किती, सहा. म्हणजे एकवीस ही त्रिकोणी संख्या असताना त्या संख्येचा पाया किती असणार आहे, सहा. मी काय प्रोसेस केली, जी तुम्हाला त्रिकोणी संख्या दिली त्याचे दुप्पट करा, दुपटीच्या अलीकडील नाही का, दुप्पट किती आली बेचाळीस, त्याच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या छत्तीस आहे आणि छत्तीसचं वर्गमूळ घ्या सहा आलं, म्हणजे त्रिकोणी संख्येचा पाया काय असणार आहे, सहा असणार आहे. इतकं सोपं राहते. नेक्स्ट बघा, बघा आता नेक्स्ट, पंधरा नंतर क्रमाने येणारी दहावी त्रिकोणी संख्या शोधा. ओके, आता काय करायचं, आता पंधरा नंतर क्रमाने येणारी दहावी त्रिकोणी संख्या शोधायची. आता मला नाही का अगोदर काय करावं लागणार आहे, त्या संख्येचा बेस शोधावा लागणार आहे, पाया शोधावा लागणार आहे. मग पंधराचे काय करा, दुप्पट करा. पंधराच्या दुप्पट नाही का पंधरा दोन्ही तीस आलं, आणि तीसच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या कोणती रे, तीसच्या अलीकडील पूर्ण वर्ग संख्या आहे पंचवीस. ओके, पंचवीसचं वर्गमूळ किती रे, पंचवीसचं वर्गमूळ पाच, पाया किती आला रे, पाच आला. ओके, पाच आला. तर काय विचारलं त्यांनी, क्रमाने येणारी दहावी त्रिकोणी संख्या, म्हणजे दहावी त्रिकोणी संख्या शोधायची. मग दहा पाचमध्ये ॲड करा, बरोबर ते किती, पंधरा. मग पंधरा पाया असताना त्रिकोणी संख्या कोणती, मग आपल्याला काय करावं लागणार आहे, पंधराच्या पुढील संख्या गुणाकारमध्ये घ्यावं लागणार आहे. पंधराच्या पुढील संख्या कोणती, सोळा, छेदामध्ये दोन, ब्या आठी सोळा, पंधरा आठ वीस असे. समजतंय? या क्वेश्चनचा आन्सर एकशे वीस. म्हणजे पंधरा नंतर येणारी क्रमाने येणारी दहावी त्रिकोणी संख्या कोणती असणार आहे, ती असणार आहे एकशे वीस, ऑप्शन क्रमांक एक. इतकं सोपं आहे. पुढील प्रकार कसा आहे, एकशे वीसच्या मागील येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती. आता मागील विचारले, मागच्या प्रश्नामध्ये पुढील विचारलं होतं. मग पद्धत काय राहणार आहे आपली, जी एकशे वीस आहे च्या मागील येणारी, आपल्याला ह्याचा काय करायचं आहे रे, अगोदर बेस शोधायचा आहे. एकशे वीसच्या दुप्पट किती रे, म्हणजे एकशे वीस गुणिले दुप्पट करणे म्हणजे दोन गुणणे किती आलं, दोनशे चाळीस आलं. दोनशे चाळीसच्या अलीकडील पूर्णवर्ग पूर्णवर्ग संख्या कोणती आहे रे, म्हणजेच दोनशे पंचवीस आहे.
बघा, दोनशे पंचवीस संख्या आहे पूर्ण वर्ग. ओके, आणि दोनशे पंचवीस कशाचा वर्ग, दोनशे पंचवीसचा वर्गमूळ काय आहे रे, किंवा दोनशे पंचवीस कशाचा वर्ग आहे, तो आहे पंधराचा. म्हणजे पाया किती आला रे, पंधरा त्या ठिकाणी पाया आला. ओके, तर त्यांनी काय विचारले, च्या मागील येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती. ओके, मग ह्याच्यामधून काय करायचं, पंधरामधून काय करायचं, चार वजा करा. मागील विचारले, पुढील विचारलं असतं तर चार ॲड केले असते. मग काय येणार आहे रे, वजाबाकी काय येणार आहे, पंधरामधनं चार गेले, खाली किती राहिले, अकरा. आता मला सांगा, अकरा पाया असताना त्रिकोणी संख्या कोणती, अकराच्या पुढील संख्या कोणती, बारा. छेदामध्ये दोन लिहा, बेसखून किती, बारा. ओके, बेसकून बारा, अकरा गुणिले सहा जर केलं, अकरा सख सहासष्ट, म्हणजे एकशे वीसच्या मागील येणारी चौथी त्रिकोणी संख्या कोणती, तर ती असणार आहे सहासष्ट. इतक्या सोप्या पद्धतीने मित्रांनो ऑप्शन क्रमांक तीन मी हा घटक एक्सप्लेन केलेला आहे. आवडलं तर लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Math solution by Chavan या यूट्यूबला सबस्क्राईब करा, या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा. धन्यवाद. भेटूया असेच नवीन व्हिडिओमध्ये.